नमस्कार. आता आश्रमामध्ये अर्जुनला मोठा पुरावा सापडलेला आहे आणि आता अर्जुन प्रियाला लिगल नोटीस पाठवतो आणि म्हणतो, हे घे, हे तुमच्या लग्नाचं तुमच्या तुझ्यासाठी खास गिफ्ट. आता लगेच सगळ्यांसमोर तो देतो आणि आता प्रिया बघते काय आहे, बघते तर काय ते कोर्टाची नोटीस. तिलासुद्धा चौकशीसाठी बोलवलेलं असतं. आता प्रिया घाबरते आणि म्हणते, हे काय आहे? अर्जुन म्हणतो, खास तुझ्यासाठी सरप्राईज, लग्नाचं गिफ्ट आमच्या दोघांकडनं. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. प्रिया लगेच महिपतला फोन करते आणि सांगते, मला अर्जुनने नोटीस पाठवली आहे चौकशीसाठी. तेव्हा महिपत म्हणतो, काय? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, हो, पण मी अडकणार नाही ना? महिपत म्हणतो, ते मला काही माहीत नाही, ते तुझं तू बघ, मी माझी मुलगी कशी निर्दोष सुटणार आहे तेच बघणार आहे. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, वा रे वा, आता स्वतःच्या नाकातोंडाशी आल्यावर स्वतःचा विचार करता आणि मला बाजूला करता का? एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या पण हातामध्ये अजून खूप काही आहे, मी काहीही करू शकते. महिपत म्हणतो, तुला काय करायचंय ते कर, पण मला धमक्या देऊ नको. आता प्रिया विचार करते, जर मी आता त्या रविराज किल्लेदारला फोन केला तर तो उलटच मला काहीतरी बोलेल आणि अर्जुनचीच बाजू घेईल, त्यापेक्षा न बोललेलं बरं. आता उद्या कोर्टामध्ये सुनावणी आहे, हा अर्जुन मला काय प्रश्न विचारणार आहे तेच मला माहीत नाही, मला खूप भीती वाटते. आता अश्विन येतो आणि म्हणतो, तन्वी काय झालं, तू घाबरतेस का? तेव्हा प्रिया म्हणते, नाही रे. तेव्हा अश्विन म्हणतो, अगं मग तुला एवढा घाम का फुटला आहे, तू काही केलं नाहीस ना, मग बिंदास प्रश्नांची उत्तरं दे. दादा तुला कोणताही प्रश्न विचारू दे, तू बिंदास फटाफट उत्तरं दे, मी सुद्धा येईन उद्या तुझ्यासोबत, घाबरू नकोस. तेव्हा आता प्रिया मनात म्हणते, काय गरज आहे, तू कशाला येतोस अजून, तिथे काय कमी आहेत काय लोक माझी मजा घ्यायला, आणि अजून तू येतोस त्यात. आता दुसऱ्या दिवशी सर्वजण कोर्टात जायला तयार होतात. आता कोर्टात सर्वच जण येतात आणि हिअरिंगला सुरुवात होते. आता अर्जुन ओपन स्टेटमेंट देतो आणि पहिल्यांदाच चौकशीसाठी प्रियाला बोलवतो. आता प्रियाला बोलवलेलं बघून दामिनी देशमुख आणि रविराजला काही समजत नाही. आज अर्जुनने साक्षीऐवजी प्रियाला चौकशीसाठी बोलवलं आणि अर्जुन प्रियाला नको नको ते उलट सुलट प्रश्न विचारत असतो आणि तिला गोंधळून टाकतो. प्रियाला काय बोलावं समजत नसतं. प्रिया आधीच घाबरून गोंधळून गेलेली असते आणि अर्जुन तिला उलट सुलट प्रश्न विचारत असतो. आता अर्जुन हा शेवटी पुरावा दाखवतो आणि त्यावरून सिद्ध होतं की प्रिया खोटं बोलते. प्रियाने खोटी साक्ष दिली होती की विलास पाटीलचा खून हा मधुभाऊंनी केला आहे, हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे. कारण तेव्हा प्रिया ही पाठमोरी उभी होती, तिला कसं दिसणार की खून कोणी केला आहे म्हणून. मधुभाऊंनी खून केला आहे हे तिने प्रत्यक्ष बघितलेलं नाहीये. हा पुरावा अर्जुन कोर्टात सादर करतो आणि प्रिया खोटी ठरते. आता महिपत, नागराज, रविराज आणि दामिनी देशमुखला मोठा धक्काच बसतो. आता दामिनी देशमुख तो पुरावा बघते आणि आता जज साहेब प्रियाला खोटं ठरवतात आणि म्हणतात, हो, या पुराव्यावरून असं सिद्ध होतंय की प्रिया मधुकर ही खोटं बोलत आहे, त्यासाठी तिला तीन महिन्याची जेलची शिक्षा आणि पन्नास हजाराचा दंड ठोठावण्यात येत आहे. ते ऐकून आता प्रिया घाबरून जाते. अश्विनला सुद्धा धक्का बसतो. आता रविराजला खूप राग येतो. आता रविराज स्वतः उठतो आणि प्रियाला पोलिसांच्या ताब्यात देतो आणि म्हणतो, घेऊन जा हिला, ही दोषी आहे, ही खोटं बोलली आहे, घेऊन जा हिला. आता मात्र प्रियाला काय करावं ते समजत नाही. आता अश्विनला सुद्धा धक्का बसलेला असतो. तो बघतो, तो म्हणतो की रविराज काका स्वतःहून तन्वीला पोलिसांच्या ताब्यात देत आहेत, म्हणजे दादाने सादर केलेला पुरावा हा खरा आहे. आता प्रियाला अटक झाल्यामुळे अश्विन हादरून जातो. लगेच सायली आणि अर्जुन येऊन अश्विनला सांभाळतात. अश्विन त्यांनाच म्हणतो, आत्ता धीर देण्याची काही गरज नाहीये, माझ्या बायकोला जेलमध्ये पाठवलं आणि आत्ता मला धीर देताय. अर्जुन म्हणतो, अश्विन इथे नको, आपण घरी गेल्यावर बोलूया. तुझ्या बायकोने काय केलं आहे हे तुला माहीत नाही. मी बोललो होतो ना तुला, जेव्हा लग्न करून आलास तेव्हा तू चुकीच्या व्यक्तीशी लग्न केलं आहेस, लाईफ पार्टनर म्हणून चुकीची मुलगी निवडली आहेस. आता असेच धक्क्यावर धक्के सहन करण्याची तयारी ठेव. आता अर्जुन आणि सायली तिथून निघून जातात. आता प्रिया खूप रडत असते, पण तिच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.